नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील शेतकऱ्यांनी डिसेंबरपर्यंत चाळीस ते पंचेचाळीस टक्के कापूस विकला. डिसेंबरच्या सुरुवातीपासून आतापर्यंत बाजारातील रोजची आवक ही एक लाख ऐंशी हजार गाठींच्या दरम्यान आहे. ही आवक आणखी एक महिना अशीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं एक महिन्यानंतर बाजारातील आवक कमी कमी होत जाऊन दरामध्ये सुधारणा होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कारण जानेवारीच्या शेवटपर्यंत जवळपास साठ ते सत्तर टक्के कापूस शेतकऱ्यांनी विकलेला असेल. आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी आय आयनं आपला जानेवारीचा अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालात सी आय आयनं म्हटलं की ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये शेतकऱ्यांनी आतापर्यंत एकशे सोळा लाख गाठी कापूस विकला आहे. यापैकी जवळपास चोवीस लाख चौतीस हजार गाठी कापूस ऑक्टोबरमध्ये विकला होता. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांनी आपली विक्री जवळपास सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढवली होती आणि नोव्हेंबर महिन्यात बाजारामध्ये छत्तीस लाख गाठी कापूस आला होता, म्हणजे शेतकऱ्यांनी तेवढा कापूस विकला होता. नोव्हेंबरमध्ये कापसाची आवक आणखी वाढली, ती वाढून पंचावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचली. शेतकऱ्यांनी डिसेंबर महिन्यात तब्बल छप्पन्न लाख गाठी कापूस विकला. म्हणजेच देशातील एकूण उत्पादनाचा जो काही अंदाज आहे त्यापैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के कापूस डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी विकला, म्हणजेच बाजारात आला. आता आपण यंदाच्या हंगामात सुरुवातीपासून एक चर्चा करतो, ती चर्चा अशी आहे की यंदा देशातील उत्पादन तर घटलं, परंतु शेतकऱ्यांना कमी भाव मिळतोय. अगदी हंगामाच्या सुरुवातीपासून शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी भाव मिळतोय आणि त्याचं महत्त्वाचं कारण हे आपल्या सी आयच्या अंदाजात सुद्धा दडलेलं आहे आणि ते कारण आहे ते म्हणजे बाजारातील आवकेचं. आता हंगामाच्या सुरुवातीपासूनच बाजारातील आवक चांगली होती. नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी रोज अठ्ठ्याहत्तर हजार गाठी कापूस विकल्याचं स्पष्ट झालंय. पण नोव्हेंबर महिन्यामध्ये कापूस विक्री वाढली, म्हणजे शेतकऱ्यांची कापूस विक्री वाढली आणि बाजारातील आवक वाढली होती. नोव्हेंबर महिन्यात रोजची आवक ही एक लाख एकोणीस हजार गाठींपर्यंत पोहोचली. डिसेंबर महिन्यातील आवक मात्र एक लाख ऐंशी हजारांपर्यंत पोहोचली होती. म्हणजेच डिसेंबरमधील आवक ही नोव्हेंबरच्या तुलनेत पंचावन्न टक्क्यांनी वाढली होती आणि याचा थेट दबाव आपल्या बाजारावर आला. कारण आपण नेहमी चर्चा करतो की यंदा उत्पादन घटलं, पण नेमकं हे उत्पादन घटलं, जेवढं उत्पादन हाती आलं ते उत्पादन नेमकं कोणत्या काळात किती काळात बाजारात येतं ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपण जर ह्या तीन महिन्यांचा विचार केला तर एरवी ज्या हंगामात उत्पादन चांगलं असतं त्या हंगामात या सुरुवातीच्या तीन महिन्यांमध्ये जेवढा कापूस बाजारात येतो जवळपास तेवढाच कापूस यंदासुद्धा बाजारात आला. आता उद्योगांना गरजेप्रमाणे जर कापूस मिळत असेल तर साहजिकच बाजारावर दबाव येणारच आणि यंदासुद्धा असंच घडताना आपल्याला दिसलं. आता आपण राज्यनिहाय कापूस विक्रीकडे जाऊया की नेमकं कोणत्या राज्यामध्ये कापसाची विक्री जास्त झाली. ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये गुजरातमध्ये शेतकऱ्यांनी सर्वाधिक कापूस विकलाय. गुजरातमधील बाजारामध्ये जवळपास बत्तीस लाख गाठी कापूस विक्रीसाठी आला होता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात एकोणीस लाख गाठी कापूस विकला, तर तेलंगणातील शेतकऱ्यांनी सोळा लाख गाठी कापूस विकल्याचं सी आयचं म्हणणं आहे.
आता सी आयने हा जो काही आकडा दिला तो आकडा अकरा राज्यातील जे काही बाजारातील वेगवेगळे घटक आहेत, व्यापारी, प्रोसेसिंगवाले, जिनिंगवाले किंवा टेक्स्टाईलवाले, या सगळ्यांच्या माहितीवरून त्यांनी ती आकडेवारी गोळा केलेली आहे. पण वास्तविक आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांनी जो काही कापूस विकलेला असतो तो लगेच काही या घटकांपर्यंत पोहोचत नाही. अनेकदा कापसाचा स्टॉक केला जातो, गाव पातळीवर सुद्धा स्टॉक होत असतो आणि त्याची नोंद यामध्ये होत नाही. त्यामुळं आपण जर गाव पातळीवरचा एक आढावा घेतला तर कापूस जो शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे त्याचं प्रमाण निश्चितच कमी आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी कापूस विक्री जास्त केल्याचं असू शकतं. आता जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे बाजारातील व्यापारी आणि उद्योगांच्या मते आता सध्या जी काही आवक चालू आहे म्हणजे दैनंदिन आवक एक लाख ऐंशी हजार गाठींच्या दरम्यान, ती आणखीन पुढील किमान एक महिना म्हणजे जानेवारीच्या शेवटपर्यंत राहू शकते. हे जर असं झालं तर जानेवारी महिन्यात सुद्धा एक पंचावन्न ते साठ लाख गाठी कापूस बाजारात येऊ शकतो. म्हणजे आपण जर ऑक्टोबर ते जानेवारी असा विचार केला, या चार महिन्यांचा विचार केला तर असं स्पष्ट होतं की एकतर पावणे दोनशे किंवा दोनशे लाख गाठी कापूस बाजारात येऊन गेलेला असेल. मग शिल्लक कापूस किती राहतो तर तो राहील शंभर ते सव्वाशे लाख गाठी. म्हणजेच जास्तीत जास्त कापूस हा जानेवारीपर्यंत बाजारात येऊन गेलेला असेल. त्यानंतर मात्र बाजारातील आवक हळूहळू कमी होत जाईल, कारण शिल्लक कापूस कमी असेल. आता देशातून निर्यात सुद्धा बऱ्यापैकी सुरू आहे. आपण जर आयात निर्यातीचा आतापर्यंतचा आकडा पाहिला तर सी आयनं असं स्पष्ट केलं की या तीन महिन्यांमध्ये देशातून ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये चार लाख गाठी कापूस आयात झाला आणि पाच लाख गाठी कापूस निर्यात झाला. म्हणजे सध्या तरी आयातीपेक्षा निर्यातीचं चित्र चांगलं आहे. आता उद्योगाने यंदा अंदाज व्यक्त केला आहे की देशात बावीस लाख गाठी कापूस आयात होईल आणि चौदा लाख गाठी कापूस निर्यात होईल. परंतु तीन महिन्यातलं हे जे काही आता समीकरण आहे ते काहीसं आपल्याला दिलासादायक दिसतंय, कारण निर्यात काहीशी अधिक आहे. आता या पुढच्या काळात खरंच निर्यात वाढते का किंवा आयात वाढते का हे सुद्धा आपल्याला काही दिवसांमध्ये चित्र स्पष्ट होईल. आता बाजारामध्ये आणखी एक मुद्दा चर्चेला येतोय आणि तो शेतकऱ्यांमध्ये खूप चर्चेचा आणि चिंतेचा विषय सुद्धा मानला जातोय, ते म्हणजे वाढती आयात. आता यंदा उद्योगांनी जाहीर केलं की यंदा विक्रमी म्हणजे बावीस लाख गाठी कापूस आयात होऊ शकतो आणि ही आयात एकदा सुरू झाली तर त्याचा दबाव आपल्या कापूस बाजारावर येईल, म्हणजे कापसाचे भाव पडतील. म्हणजे सध्या जे भाव आहे त्याच्यापेक्षा भाव कमी होऊ शकतात अशी चर्चा काही ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्यांनी देखील फोन करून हे सांगितलं होतं. पण एक गोष्ट आपण इथं विसरतो की सध्या आपले जे कापसाचे भाव आहे म्हणजे देशातले जे कापसाचे भाव आहे ते आंतरराष्ट्रीय भावापेक्षा कमी आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जवळपास रुईचे भाव क्विंटलला सतरा हजार रुपये आणि आपल्याकडे किती आहेत, पंधरा हजार रुपयांपेक्षा काहीसे जास्त आहेत. म्हणजेच आपल्या देशातले कापसाचे म्हणजे रुईचे भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा जवळपास दहा टक्क्यांनी कमी आहे. आता साधं गणित आहे, जर आपल्या देशात भाव कमी आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त आहे, मग तिथला जास्त भावाचा रुई म्हणजे कापूस तो आपल्या देशात आयात करायचा, तोही अकरा टक्के आयात शुल्कासह तो काय भावात पडेल आणि आयात करणं कुणाला परवडेल. मग जर उद्योगांना असं वाटत असेल की बावीस लाख गाठी कापूस आयात होणार आहे म्हणजेच आयात वाढणार आहे, तर त्यासाठी देशातील बाजारभावसुद्धा सुधारायला हवे, वाढायला हवे. त्याशिवाय उद्योगांना सुद्धा आयात करणं परवडणार नाही.
म्हणजेच काय, उद्योगांनी जे काही आयातवाढीचं एक दिशा दिलेली आहे किंवा जो काही एक अंदाज दिलेला आहे त्या अंदाजावरून सुद्धा असं वाटतं की देशातील भाव निश्चितच वाढतील. महत्त्वाचं काय, आयात, निर्यात आणि देशातील उत्पादन. उत्पादन घटलेलं आहे, निर्यातसुद्धा आता पाच लाख गाठींची झालेली आहे आणि आयात जर वाढायची असेल तर देशातील भावसुद्धा सुधारायला हवेत, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या भावापेक्षा जास्त भाव पडतील अशी शक्यता नाही आहे. आणि सरकारने सुद्धा कापूस आयातीवरचं जे काही अकरा टक्के शुल्क आहे ते शुल्क कायम ठेवलेलं आहे, अजून त्यावर हात घातलेला नाही आहे. समजा उद्या सरकारने आयात शुल्क काढलं तरी जे काही फरक आहे दोन्ही देशातील बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाचा तो आहे दहा टक्क्यांचा, म्हणजे किमान भावामध्ये दहा टक्के सुधारणा होणं अपेक्षित आहे. आता हे गणित तर आपल्या लक्षात आलंच असेल. आता ज्या काही कापूस आयातीच्या बातम्या येत आहेत की आपल्याकडं आता कापूस आयात झाली, मी सुद्धा सांगितलं की म्हणजे सी आयच्या अंदाजानुसार चार लाख गाठे कापूस आयात आला, तर त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की प्रीमियम कापडासाठी जो काही अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस लागतो त्याचं उत्पादन आपल्या देशात कमी होत असतं, त्यामुळे हा कापूस आयात करावाच लागतो आणि हा दरवर्षी आयात होत असतो. त्यामुळे यंदासुद्धा हा कापूस आयात होईल. या कापसाव्यतिरिक्त जो काही लांब धाग्याचा किंवा कमी लांबीच्या धाग्याच्या कापसाची आयात करायची असेल तर त्यासाठी देशातील दराचा आधारसुद्धा मिळणं आवश्यक आहे, म्हणजे दर वाढणं आवश्यक आहे. ह्या सगळ्या समीकरणामुळं आपल्याला निश्चितच पुढच्या काही काळामध्ये बाजारातील आवक कमी होऊन आपल्याला दरामध्ये सुद्धा सुधारणा दिसून येऊ शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता कापूस बाजाराविषयीच्या आपल्या मनातल्या ज्या काही शंका प्रश्न असतील ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा शंकांचं निरसन या व्हिडिओतून झालंच असेल. तरी आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.